तर मंडळी, आता तुम्ही इथे बघताय मी हे इथे घेतलेले आहे एक वाटी बदाम. तर आपण नेहमी हे बदाम रात्री भिजत घालतो आणि सकाळी उठल्यानंतर आपण हे बदामची साल काढून आतला जो बदाम असतो ते आपण खातो. तर ती जी साल असते बदामची, तर ती साल आपण फेकून देतो. तर ती बदामची साल फेकण्याऐवजी आपण जर त्याचा छान असा उपयोग केला तर हे आपल्या शरीराला सुद्धा चांगलं असतं. आणि बदाम तर हे चांगलेच असतात, पण त्याची साल जी आहे तर त्यामध्ये अतिशय व्हिटॅमिन्स असतात. तर ते व्हिटॅमिन्स आपल्या शरीराला ते साल जर खाल्ली तर ते व्हिटॅमिन्स आपल्या शरीराला मिळतात. आणि आपण नेमकं काय करतो, ते साल फेकून देतो. तर आता ही जी साल आहे तर ही एवढे बदाम घेतलेले त्याची ही साल आपली एवढी निघाली आहे. तर आता या सालीपासून छान अशी रेसिपी इथे तयार होणार आहे. तर बघा, आता ही साल काढलेली आहे, तर हे आपण भिजत घालतो तेव्हा हे भिजलेले असतात, त्यामुळे ही साल काही धुवायची गरज नाही. आणि अशी मी छान याला सुकवून घेतलेली आहे. तर आता ही जी साल आहे तर ही आता आपल्याला एका फ्राय पॅनमध्ये फ्राय करायची आहे. फ्राय म्हणजे आपल्याला शालो फ्राय करायची आहे. तर इथे टाकलेलं आहे मी थोडं तेल आणि आता या तेलामध्ये आपण ही जी साल काढलेली आहे तर ही साल अशी आपल्याला रोस्टेड करून घ्यायची आहे. तर बघा, आता जास्त तेलाचा पण आपल्याला इथे उपयोग करायचा नाही आहे, कमी तेल वापरून आपण ही रेसिपी इथे तयार करणार आहोत. तर मंडळी, अशीच मी एक व्हिडिओ काल अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती, तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईल. आपण बटाटे आहे तर हे बटाटे आपण जेव्हा खातो तेव्हा त्याची जी साल असते तर ती सालसुद्धा आपण फेकून देतो. तर त्या सालीपासून सुद्धा मी छान अशी रेसिपी काल माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती रेसिपी तुम्ही नक्की बघा. तर बघा, आता हे जे बदामाचे साल आहे तर हे मी इथे रोस्टेड करत आहे. तर त्या आपल्याला थोडी त्याची चव वाढवण्यासाठी इथे घेतलेली आहे थोडी हळद, धणा पावडर आणि थोडं तिखट पण टाकलेलं आहे आणि चवीसाठी आपल्याला थोडं वरनं मीठ पण टाकायचं आहे. तर बघा, आता हे थोडं मीठ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे जे साल आहे आपले तर हे छान असे रोस्टेड करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जे जेव्हा कुरकुरे कसे आपले असे क्रिस्पी होतात तर तसे आपल्याला हे बदामचे साल क्रिस्पी करून घ्यायचे आहे. तर त्याशिवाय हे बदामचे साल खाल्ले जाणार नाही आणि चवीला खूपच टेस्टी आपले हे बदामचे साल लागतात आणि आपण फेकून सुद्धा देत नाही. आणि बदाम हे जे आहे तर हे खूप महाग आहे. ड्रायफ्रूट्स कोणतंही आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर ते खूप महाग मिळतं आणि आपण जर त्याचा पूर्ण वापर केला तर आपले जे पैसे आहेत तर ते वाया जात नाही आणि आपल्या शरीराला सुद्धा याचा फायदा होतो. तर अशा प्रकारे आपण हे जे बदामचे साल आहे याचं रोस्टेड करून ठेवले तर आपल्या मुलांना सुद्धा आपण मधून मधून हे खायला देऊ शकतो आणि अतिशय छान असे व्हिटॅमिन्स वगैरे खूप असतात या सालीमध्ये, त्यामुळे ही साल तुम्ही फेकून नका देऊ आणि त्याची अशी छान अशी एक क्रिस्पी साल करून ठेवा, डब्यामध्ये भरून ठेवा. रोज आपण जर खाल्ले बदाम तर आपली नेहमी अशी चार पाच दिवसाची साल ही बरीच शिल्लक राहील. तर त्यापासून तुम्ही अशी रेसिपी तयार करत जा.
तर आता इथे हे जे साल आहे तर हे छान मी असे रोस्ट करून घेतलेले आहे. एकदम आपल्याला हे जाळायचे पण नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही. मीडियम गॅस आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे साल असे छान रोस्टेड करून घ्यायचे आहे. तर बघा आता हे मीठ, तिखट, हळद आपण जे टाकलेलं आहे तर हे छान याला असे एकजीव झालेलं आहे. तुम्हाला जर यात टाकायचं तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकतात किंवा थोडं लिंबू पिळू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये अजून काही ॲड करू शकतात. तर आता हे छान तुम्हाला दिसता इथे कोरडे झालेले आहे. आपली याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे. तर बघा आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आपलं हे जे पॅन आहे हे गरम आहे. तर हे गरम असताना सुद्धा आपल्याला हे छान असं इथे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे जे साल आहे ते छान रोस्ट होतील. तर आता या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, हे साल आता आपल्याला खाली काढून घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये म्हणा किंवा डिशमध्ये कशातही तुम्ही हे साल काढू शकता. तर हे छान इथे रोस्ट झालेले आहे. तर आता एका डिशमध्ये हे जे बदामाचे साल आहे तर हे मी काढून घेणार आहे. तर बघा आता हे छान असे आपले कोरडे पण झालेले आहे आणि गारही झालेले आहे, एकदम गरम पण नाही आहे. आणि तुम्हाला आता मी जवळून दाखवते की आपले हे जे रोस्टेड बदाम साल आहे हे कसे झालेले आहे. तर बघा आता तुम्हाला थोडं मी झूम करून दाखवते. तर बघा आता हे असे आपले हे साल तयार झालेले आहे आणि तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, अतिशय कुरकुरीत आपले हे बदामाचे साल इथे रोस्ट झालेले आहे. तर आता अजून याची टेस्ट वाढवण्यासाठी आपण एक पुढची रेसिपीसुद्धा करणार आहोत. तर बघा आता हे जवळून तुम्हाला दाखवते मी कसे छान असे कुरकुरीत आपले हे इथे रोस्टेड साल तयार झालेले आहे. तर छान असा भुगा पण तयार होतो या रोस्ट सालीचा आपला. तर आता हे जे आहे आपलं साल, तर हे आपण हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलं तर हे जास्त दिवस राहू शकतात आणि जर तुम्ही हवाबंद डब्यात नाही ठेवलं तर हे वातळ होते. म्हणून तुम्ही नेहमी एअर टाईट जो डबा असतो त्या डब्यामध्ये हे ठेवा. तर आता इथे आपलं हे जे पॅन आहे तर या पॅनमध्ये मी घेतलेले आहे थोडे मुरमुरे. तर बघा आता आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा हे मुरमुरे चिवडा असं शिल्लक असतो आणि आता हे वातावरण पावसाचं आहे तर त्यामुळे काय होतं, हे वातळ होतात. तर आता हे थोडे जे मुरमुरे आहे तर आपल्याला इथे हे रोस्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे हे कुरकुरीत होतील. तर आता हे मुरमुरे कुरकुरीत झाल्यानंतर याची सुद्धा आपण छान अशी कोरडी भेळ तयार करणार आहोत. तर थोडे मुरमुरे घेणार आहे, भाजक्या पोह्यांचा चिवडा घेणार आहे. माझ्याकडे जेवढे शिल्लक आहे तेवढे मी यात हे टाकणार आहे. तुमच्याकडे जर अजून काही दुसरं शिल्लक असेल या भेळमध्ये तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे जे मुरमुरे आहे तर हे सुद्धा छान आपले असे इथे रोस्ट झालेले आहे. तर बघा त्याचा तुकडा पडतो, म्हणजे हे छान आपले रोस्ट झालेले आहे. तर हे खूप वातळ झाले होते, तर याची आता आपल्याला ड्राय भेळ तयार करायची आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे रोस्ट केलेले आपले हे बदाम साल. तर बघा यात मीठ तिखट सर्व टाकलेलं आहे. तर हे आपण एकजीव जर केलं तर आपले हे जे मुरमुरे आहे यांना सुद्धा याची चव लागू शकते. आणि आता इथे टाकले भाजक्या पोह्यांचा थोडा चिवडा, थोडे बारीक शेव सुद्धा होते, तर ते पण मी यात टाकून घेतलेले आहे.
तर त्या चिवड्यामध्ये.
आणि बघा आता आपण हे मुरमुरे चिवडा हे टाकलेला आहे, तर अजून याची टेस्ट वाढवण्यासाठी थोडं आपल्याला तिखट, मीठ आणि थोडं तेलसुद्धा यात टाकायचं आहे. म्हणजे आपण हे जे टाकलेले आहे बदामाचे साल वगैरे, तर हे छान असे एकजीव तयार होतील आणि आपला ही जी भेळ आहे तर ही भेळसुद्धा छान अशी कुरकुरीत आपल्याला लागणार आहे. तर मंडळी, तुम्हालाही माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण बघा बऱ्याच घरांमध्ये हे बदामचे साल आहे हे फेकून देतात. तुम्ही जर ही व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पोहोचवली तर त्यांनासुद्धा या व्हिडिओचा उपयोग होईल आणि ते सुद्धा आपले हे बदामचे साल आहे तर त्याचा असा उपयोग करून ते घरामध्ये खातील. तर आता थोडं तेल टाकलेलं आहे मी, आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. तर आता पुन्हा आपल्याला हे थोडं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी गॅस हा लो ठेवलेला आहे आणि या लो गॅसवरती आपल्याला हे थोडे रोस्ट करून घ्यायचे आहे. तर थोडं मीठसुद्धा मी टाकलेलं आहे वरनं याच्यामध्ये. तर हे छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला ही जी ड्राय भेळ आहे तर ही सुद्धा जर आपण एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवली तर ही जी भेळ आहे तर ही सादळत नाही आणि छान अशी कुरकुरीत ही भेळ आपली नेहमी राहते. तर बघा आता यामध्ये किती पौष्टिक आपण वापरलेलं आहे, बदामचे साल आहे आणि मुरमुरे वगैरे ते आहे, हलके आहे, एकदम जड नाही. आता या वातावरणामध्ये जर खायला आपण असं केलं तर खूप छान आपल्या शरीराला पण चांगलं असतं आणि हलकं पण असतं. तर आता इथे आपली ही ड्राय भेळ तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते आपली ही भेळ कशी झालेली आहे ती. तर बघा आता ह्या भेळचा मी जेव्हाही तयार करत होती तिचा सुगंध इतका छान पसरला होता घरामध्ये की खूप. बघा किती सुंदर, असं वाटत नाही की आपण घरी ही भेळ तयार केलेली आहे आणि अतिशय युनिक आपली ही इथे भेळ तयार झालेली आहे. कुठेच तुम्हाला अशी भेळ पाहायला मिळणार नाही, बदामचे साल टाकून तयार केलेली भेळ ही कुठेच मिळणार नाही.